सकाळची धुतलेली कपडे घड्या घालायचे, सुकलेत सगळे. आणि सकाळी आज पण ना काय आता रोज खाली बस की आणू ये कपडे घालत रोजच झाले आता. रोजच दाढेचं माझ्या दुखणं चालूच आहे. सकाळी पण खूप त्रास होत होता. पटकन स्वयंपाक आवरला आणि मी दवाखान्यात गेले. आणि आज पण ते सगळं क्लीन वगैरे केले आणि सिमेंट भरले, तरी पण अजून पण त्रास आहे चालू. आले नंतर वेळ झाला यायला, गर्दी होती दवाखान्यात आणि खूप पेशंट होते. म्हणजे माझ्या एकटीच नाही दुखत, बऱ्याच जणांच्या दाढा दुखतात वाटतं. पेशंट का तर भरपूर असतात, रोजच असतात. आणि यायला वेळ झाला, आले तिथून परत एक तासभर तर काही पाणी वगैरे प्यायचं नसतंय, तर सोफ्यावर आडवी पडले तसं तिथं म्हणजे झोपच लागली माझी, ते झोपलीच परत. सकाळी पण काही व्हिडिओ केला नाही, ते दुखण्याच्या नादात सकाळी पण राहिलं. आता गोळी खाल्ली, थोडंसं आले कमी, म्हटलं चला आता तर थोडी आपण सुरुवात करूया. सकाळी सगळे काम आवरून गेलेले होते, आता कपडे घड्या घालून ठेवते. अजून चहा वगैरे काय झाला नाही, आता चहा करायचा, एवढं कपडे घड्या घालून कपडे घड्या घालून ठेवले. म्हणलं आता चहा ठेवूया. काय सकाळी मी सगळे शेंगेची आमटी, भात, कुकरला भात केला होता, चपात्या सगळं करून गेले होते. हो, दूध तापायला ठेवते आणि मग चहा ठेवायचा. दुधाच्या पिशवीचं पण ना हे जास्त नाही, पूर्ण आपण कापायचं नाही, ह्याला असंच ठेवायचं. थोडंसं विसळून पाणी घालते. पिशवीतल्या दुधाच्या ह्याच्यात काय पाणी जास्त नाही खपत, एवढं दूध काय म्हणजे पातळच असतं नाही दूध, आपलं घरगुती घेतलेलं ते चांगलं असतं दूध. तिकडं गावाकडे मिळत होतं, आता इथं काय पिशवीतलंच वापरावं लागतं.
बारीक करून ठेवा, नाहीतर कधी उतू गेलं कळत पण नाही, नेमकं उतू जाते. म्हणलं चहा थोडं आलं टाकावं, काय आणलेलं असते लक्षात एखाद्यास राहत नाही, गडबड गडबड गडबड.
पाहिजे तुला.
आणू काय बघायला लागले? हे बघ मोबाईल घेऊन गॅलरीतले सेव्ह जे व्हिडिओ आहेत ना तेच बघत बसले.
पपया पण देता.
अनुचाच आहे की व्हिडिओ.
मी तुला.
अनु आणि कोण आहे पप्पा? बरं लय वेळ बघायचं नाही, पाच मिनिटच हा, जास्त बघायचं नसतं लहान बाळांनी मोबाईल.
अगं कुठं आहे कामाला?
फिल्टर मधलं पाणी सगळं संपलंय, फिल्टर चालू करायचंय. दूध तापलंय, चहा उकळलाय, आता चहा घ्यायचा आता. दूध खूप गरम आहे, आताच उकळवलंय ना, लागलं पोळायलाच, म्हणून म्हणलं सांडशीला घ्यावं. चहा उकळलाय आणि अनुचा कप आहे, अनुला पण चहा द्यायला लागतोय थोडा. कसं आहे चहा आणि दूध ना मिक्स देऊ नये म्हणून चहाच थोडासा देणार आहे, दूध परत द्यायचं तिला. आता चहा ह्याच्यात काय जास्त नाही बसत, थोडासा देते मी. तर या तुम्ही सगळे चहा घ्यायला. हा अनुचं चहा चपाती खायला चाललंय इथं. आज बिस्किट नाही बरं का, संपलंय बिस्किट पण नाही, काहीच नाहीये. काहीतरी घरात खायच्यावर असलं म्हणजे मग खाते, तिला रोज काहीतरी लागते. मग आता आज काय नाही म्हणल्यावर म्हणलं चहा चपाती दिली, तसं देत नाही मी चहा चपाती, चांगलं नसतंय, पित्त होतं ना. आता कधी तर आपलं चालतंय तेवढं चक्कर घेतली तिनं चपाती आणि खायला लागले, त्यानिमित्तानं चपाती तर चालली पोटात. आणि चारत होते मी तर ती काय चारूच देणार. म्हणजे काय म्हणलीस तू?
तुझं तू खाणार म्हणली ना? तिला लय हौस तिची ती खायची. आणि पाणी पण घेऊन बसलेलं घाण सवय लागली तिला. काय ती चहा पिलं की लगे पाणीच पिते, अजिबात ऐकत नाही. पाणी घेऊनच तिथनं पिंपात त्या पाणी ठेवलंय नाही ते तर तिच्या हाताने यायला लागलंय. हाताने जाऊन घ्यायचं, पिते थोडं, वत्ते मात्र निम्म्याच्या वरती पिंप वतूनच घालवते. मटकीची सुकी भाजी करूया आज.
आई मटकीची भाजी नको ना, मिसळ पाव करूया ना, किती झालं खाल्लीच नाही आपण.
त्याला आता पाव अजून आणायला लागणार. बरं ठीक आहे, करूया.
हा तू खाणार आहे ना?
तू सगळं खाणार. आता पाव मिसळ अक्षुला खायची म्हणल्यावर पाव तर आणले पाहिजेत, पाव तर नाही येत घरात शिल्लक. तर आता पाव घेऊन येऊया. इथं गावातल्या दुकानात आले होते पाव घ्यायला. आत भट्टी आहे वाटतं तिथं, गरम गरम ताजे असतात तिथं पाव. आणि केकच्या पण ना भरपूर व्हरायटीज तिथं होत्या बरं का. अगदी आईस केक म्हणा, साधे केक म्हणा, भरपूर असे प्रकार होते तिथं. अगदी फ्रेश असतात वाटतं केकसुद्धा. अर्धा किलो, किलो, दीड किलोचे सगळे प्रकारचे होते. आणि मग फरसाणा पण म्हणलं आता दुसरीकडं कुठं जायचं, तिथंच मिळत होता. मग पाव पण तिथंच घेतले आणि फरसाणा पण घेतला मग तिथंच. आणि तिथं ना आम्ही दोघं गेलो होतो ना, मग मी घेत होते आणि ह्याने तिकडं व्हिडिओ करत होते. मग ते दादा म्हणायला लागले कसलं काय फो म्हणजे व्हिडिओ करायला त्यांना काय कळालं नाही, त्यांना वाटलं फोटो काढायला लागलोय काय. म्हणलं नाही व्हिडिओ करायला लागलोय, कशाचं काय विचारताना मग सांगितलं आपलं यूट्यूब चॅनल आहे माझं असं वगैरे. म्हणाले बघू काय नाव म्हणायला लागल्यावर मग ह्यांनी सांगितलं, दाखवलं. मग काय त्या दादाने आपल्याला सबस्क्राईब पण केलं. म्हणलं बरं झालं आपलं. <laughs> इथे रस्त्याचं बघा काम चालू होतं, केवढं उकरून ठेवलं होतं. गाडी आम्ही अलीकडं खूप जास्त लावली होती इकडं. आणि मग इथून मला तर जाताना म्हटलं कसं तर मग गेले आपली तसेच.
मतलब करणार.
मिसळसाठी पाव फरसाणा पण नव्हता ना घरात, फरसाणा आणि लिंबू आणले बघा. लिंबू खूप उन्हाळ्यामुळे महागलेत, वीस रुपयाला चार मिळाले. लिंबू तर पाहिजेत, आणले लिंबू पण. आता कांदा टोमॅटो वगैरे मी चिरून घेते. कांदा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. लिंबू कोथिंबीर तर काय बाजारात आणलेली होती, त्यामुळे काय आणली नाही कोथिंबीर. लिंबू काय ते बाजारात घेतलेच नाहीत, त्यामुळे मग आता म्हटलं मिसळ करायची आणि लिंबू तर पाहिजेतच म्हटलं, मग घेतले. आता मंडईत असतेच सगळं. तर अगोदर सगळं मी चिराचिरी करून घेते तयारी. भाजीसाठी कांदा टोमॅटो कोथिंबीर चिरून घेतलाय, कढीपत्ता पण घेतलाय. आणि खाण्यासाठी आता लिंबू आणि दुसरा कांदा चिरून घेते. आता निवडून घेत घ्यायला लागले मी. आणि आता स्वच्छ दोन तीन वेळा पाण्यानं ना धुवून घ्यायची. मटकी ना कुकरला शिजवून घेणार आहे आणि त्यातच ना बटाटा पण टाकायचा आहे. साल काढून धुवून घेतलाय, साल काढून तसाच टाकायचा, शिजवून निघतोय. आणि एक दहा पंधरा मिनिटात शिजते मटकी. शिट्टी काही नाही केली तरी पण चालते. कुकरला घेते मटकी आणि बटाटा शिजवून. मटकी शिजवून घेतली हळद आणि मीठ टाकून, आणि बटाटा पण त्यातच सेपरेट म्हटलं कुठे हे करून घेऊ म्हणून बटाटे पण दोन छोटे होते, दोन टाकले बटाटे पण. आणि आता हे फोडणी टाकायचं. आधी बटाटा घेते काढून, हळद टाकली होती त्यामुळं बटाटा एकदम पिवळा दिसायला लागला. आणि थोडं म्हणजे पाणी अजून थोडं जास्त घालावं लागेल ना, म्हणून इकडं गरम पाणी घालायचं, म्हणून इकडं गॅसवर तोपर्यंत पाणी ठेवलंय गरम व्हायला. फोडणी टाकायची आता मटकी आपल्याला शिजवून घेतले. हे पाणी कसं कमी पडतं ना, जास्त लागतं पाणी, म्हणून मग म्हणून उकळवायला ठेवलंय दुसरीकडं. पाणी उकळायला घातलं म्हणजे बरं असतंय, का तर हे सगळं आता गरम आहे, त्यात परत गार पाणी म्हणून.
गॅस चालू केलाय. तर तेल थोडं मिसळलंय म्हटल्यावर थोडं जादा लागणार घालायला. तर दोन तीन चमचे हे मी तेल घालते. तेल तापले, जिरे मोहरी टाकून घेऊया. आणि आले लसूण पेस्ट. ते विकतच्या आले लसूण पेस्ट मध्ये काय आहे, पाणी असते का काय काय कळना, उरतंय किती आहे. आता कांदा टाकते, कढीपत्ता टाकते आणि टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर ना फोडणीत टाकायची. आता हे चांगलं भाजून घेते. थोडं तांबडं तिखट आणि थोडीशी हळद घातली. हळद मटकीत पण शिजवताना घातली होती. आणि आता आपला घरगुती हा मसाला टाकते. थोडीशी मिसळ झणझणीत छान लागते ना. चांगला आता मिक्स करून घेऊ. आणि इथं आली आहे अनुची, मला भीतीच वाटते. आणि इथं येते ना, शिजून घेतलेली मटकी.
आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी मिक्स करूया. ते शिजवलेलं आधी घालू घालते आणि मग आणखी लागलं तर ते गरम केलेलं ते घालूया. ग बस, चाकू घ्यायला लागले आरोग्य. मीठ आता थोडं बेतानं घालायचं का तर मगाशी घातलं होतं मीठ शिजवताना. परत कसं लागलं तर घ्यायला येते ना, आणि जास्त झालं तर काय करायचं मग, म्हणून त्यापेक्षा कमी घातलेलंच बरं. झाली आपली मिसळ तयार. गॅस केलाय मी बंद आणि आता आपण ताटामध्ये घेऊया सगळं वाढून. झालंय आपलं ताट वाढून आता. पाव, मिसळ, कांदा, लिंबू, कोथिंबीर. तर आम्ही आता खातो मिसळ आणि तुम्ही पण सगळेजण या मिसळ खायला झणझणीत अशी. बोलो बोलो नारायणा, तू बोलो ना काय? हा या सगळे मिसळ खायला. <laughs> लिंबू घेते पिळून याच्यावरती.
गरम आहे अनु. एक घास खाऊन सांग कसं झाले. गरम आहे का? खा खात राहा, खा. पडलं नाही ना? फुंकलं होतं मी. बघ, मी एक घास खाऊन बघते. तिखट झाले. हम्म तिखट झाले तरी पण आणू मागायला लागले. अनुला आवडले. थांब देते. हे आता अनुला चारते. अनुला चारत चारत मी पण खाऊन घेते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.